नमस्कार. आज आपण एका खरंच धक्कादायक प्रकाराबद्दल बोलणार आहोत.
हो, ऐकले मी. कोयंबतूरमधली घटना, बरोबर?
अगदी. एका डॉक्टरला तब्बल 2.9 कोटी रुपयांना गंडा घालण्यात आलाय.
2.5 कोटींहून जास्त.
हो, आणि हे सगळं घडलं एका नवीन प्रकारच्या फसवणुकीमुळे. याला म्हणतात डिजिटल अटक. ऐकलंय का याबद्दल?
हो, डिजिटल अटक हा एक नवा आणि खूप धोकादायक ट्रेंड आहे सायबर गुन्ह्यांमध्ये.
आपल्याकडे बातमी आहे की 27 जूनला हे घडलंय. एक 50चे डॉक्टर होते ते. तर ह्याच बातमीच्या आधारावर आपण जरा खोलवर बोलूया.
नक्कीच. ही फसवणूक कशी होते, त्यामागचं मानसशास्त्र काय आणि महत्त्वाचं म्हणजे यातून काय शिकायला मिळतं.
चला तर मग, सुरुवात कशी झाली या प्रकरणाची? कुठून आलं हे सगळं?
सुरुवात अगदी नेहमीसारखी वाटते, एका साध्या फोन कॉलने.
फोन कॉलने?
हो. समोरून बोलणाऱ्या व्यक्तीने स्वतःला कोणीतरी अधिकारी, पोलीस किंवा सरकारी एजंट असं भासवलं.
दीक्षा.
आणि थेट डॉक्टरवर सायबर फसवणुकीचा गंभीर आरोप ठेवला. इतकंच नाही तर तात्काळ अटक करण्याची धमकी पण दिली.
बापरे, म्हणजे फोनवरच अटकेची धमकी. हे कसं खरं वाटू शकतं?
बरोबर. इथेच तर खरी मेख आहे. हीच आहे डिजिटल अटकची पद्धत. हे फक्त धमकीपुरतं नाहीये.
म्हणजे?
म्हणजे ते पीडित व्यक्तीला एका मानसिक दबावाखाली आणतात. त्यांना असं भासवतात की तुम्ही कायद्याच्या व्हर्च्युअल ताब्यात आहात.
व्हर्च्युअल ताब्यात म्हणजे नेमकं काय?
त्यांना सांगितलं जातं की तुम्ही आता आमच्या निगराणीखाली आहात. एका खोलीत स्वतःला बंद करून घ्या, कुणाशीही बोलू नका.
कुणाशीच नाही, घरातल्यांशी पण नाही.
अगदी. या डॉक्टरला पण तेच सांगितलं होतं. घरातच थांबा, फोन चालू ठेवा, पण कोणालाही संपर्क साधू नका, नाहीतर आम्ही प्रत्यक्ष पोलीस पाठवून अटक करू.
अरे देवा, म्हणजे पूर्णपणे एकटं पाडणं आणि मग भीती घालणं.
नेमकं तेच. भीती आणि एकाकीपणा यामुळे माणूस गोंधळतो, विचारशक्ती कमी होते.
आणि कॉल पण खरा वाटावा यासाठी काहीतरी करतात का? म्हणजे नंबर वगैरे?
हो, शक्यता आहे की नंबर स्पूफिंग वापरलं असेल. म्हणजे कॉलर आयडीवर पोलीस स्टेशनचा किंवा सरकारी कार्यालयाचा नंबर दिसेल, त्यामुळे विश्वास बसणं सोपं जातं.
अच्छा, म्हणजे सगळी तयारी करून येतात हे लोक.
अगदी. आणि याच दबावाचा, याच भीतीचा फायदा घेऊन मग पैशांची मागणी सुरू होते.
ओके, मग किती पैसे मागितले?
त्यांना सांगितलं गेलं की हे प्रकरण मिटवायचं असेल, कायदेशीर कारवाई टाळायची असेल तर तुम्हाला काही रक्कम भरावी लागेल. सुरुवातीला कदाचित कमी असेल, पण मागणी वाढतच जाते.
आणि या डॉक्टरने किती दिले?
थोडे थोडे करून वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये मिळून तब्बल 2.9 कोटी रुपये ट्रान्सफर करायला लावले त्यांच्याकडून.
काय सांगताय, 2.9 कोटी? एवढी मोठी रक्कम! म्हणजे डॉक्टर एवढे शिकलेले, ते कसे फसले असतील?
हा प्रश्न महत्वाचा आहे. बघा, हे गुन्हेगार फक्त पैशांवर नाही तर तुमच्या प्रतिष्ठेवर हल्ला करतात.
बरोबर.
डॉक्टरसारख्या व्यक्तीला आपल्या लौकिकाची, कामाची काळजी असते, बदनामीची भीती असते.
हो, साहजिक आहे.
त्यात वेळेचा दबाव, एकाकीपणा, सततच्या धमक्या या सगळ्यात माणूस नीट विचार करू शकत नाही. गोंधळलेल्या अवस्थेत चुकीचे निर्णय घेतले जातात.
पण सुदैवाने काहीतरी चांगलं घडलं यात, नाही का? म्हणजे हे थांबलं कुठेतरी.
हो, अगदी. तामिळनाडू सायबर कमांड सेंटरला कुठून तरी म्हणजे गुप्त माहिती मिळाली की अशी काहीतरी फसवणूक सुरू आहे.
अच्छा.
आणि त्यांनी मग वेळ घालवला नाही. लगेच एक विशेष सायबर क्राईम टीम डॉक्टरच्या घरी पोहोचली.
वाह, म्हणजे पोलीस अगदी वेळेवर पोचले.
पोहोचले तर, पण इथे एक म्हणजे काय म्हणू, धक्कादायक गोष्ट घडली.
काय झालं?
डॉक्टर त्या फसवणुकीच्या मानसिक पकडीत इतके अडकले होते की जे खरे पोलीस त्यांना वाचवायला आले होते त्यांच्यावरच विश्वास ठेवायला तयार नव्हते.
काय म्हणताय?
हो, त्यांना पटवून द्यायला की ते फसले आहेत आणि समोरचे लोक फसवे नाहीत, हे खरे पोलीस आहेत, यासाठी त्या अधिकाऱ्यांना जवळपास 2 तास लागले.
2 तास लागले? विश्वास बसत नाहीये. म्हणजे विचार करा, त्या फसवणुकीचा मानसिक पगडा किती जबरदस्त असेल.
नेमका हाच मुद्दा आहे. यावरून या सायबर गुन्हेगारांच्या पद्धती किती प्रभावी आणि धोकादायक आहेत हे समजतं.
खरंय.
पण शेवटी पोलिसांना यश आलं. त्यांनी डॉक्टरला समजावलं आणि पुढचं नुकसान टळलं. आता रीतसर तक्रार दाखल झाली आहे, पोलीस तपास करत आहेत.
आरोपींना पकडण्याचे आणि पैसे परत मिळवण्याचे प्रयत्न सुरू असतील आता.
हो, ते सुरू आहेत.
या सगळ्यातून आपल्या सगळ्यांसाठी शिकण्यासारखं काय? काय काळजी घ्यायला हवी?
सगळ्यात महत्वाची गोष्ट जी प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे, कोणताही पोलीस अधिकारी किंवा कोणतीही सरकारी एजन्सी अटक टाळण्यासाठी किंवा इतर कुठल्याही कारणासाठी फोनवर पैशांची मागणी करत नाही. कधीच नाही.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
हो, जर असा कोणताही कॉल आला ज्यात पैशांची मागणी आहे किंवा तुम्हाला धमक्या दिल्या जात आहेत, तुम्हाला एकटं राहायला सांगितलं जात आहे, तर तो 100% फसवा कॉल आहे.
मग अशा वेळी काय करावं? घाबरून माणूस काही करू शकतो.
बरोबर. पण घाबरून जायचं नाही. शांत राहायचं, लगेच फोन कट करायचा आणि सायबर क्राईम हेल्पलाईन 1930 वर कॉल करायचा किंवा www.cybercrime.gov.in या सरकारी वेबसाईटवर तक्रार नोंदवायची.
म्हणजे माहिती देणं आणि तक्रार करणं महत्वाचं आहे.
अत्यंत महत्वाचं. जागरूकता आणि त्वरित योग्य प्रतिसाद हेच आपल्याला वाचवू शकतं.
म्हणजे शांत डोकं ठेवून विचार करणं आणि मदत मागणं गरजेचं आहे.
अगदी, कारण भीती आणि एकाकीपणा हीच या सायबर गुन्हेगारांची मोठी हत्यारं आहेत हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
खरंच, ही घटना खूप काही शिकवून जाते आणि एक विचार मनात येतोय की आज हे फक्त आवाजाच्या माध्यमातून होतंय, पण भविष्यात म्हणजे विचार करा, डीप फेकसारखं तंत्रज्ञान आलंय.
काय?
त्याचा वापर करून जर कोणी आपल्या ओळखीच्या व्यक्तीचा किंवा एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याचा हुबेहूब व्हिडिओ कॉल करून अशी फसवणूक करायचा प्रयत्न केला, तर परिस्थिती किती जास्त गंभीर आणि धोकादायक होऊ शकेल.
हो, हा खूप गंभीर आणि विचार करायला लावणारा मुद्दा आहे खरं तर. तंत्रज्ञानाचे धोके वाढतच जाणार आहे.